महाराज रामाचं गुणगान होतच की म्हणून सर्वांनी एकदा रामाचा जय जयकार करूया सर्वांनी माझ्या मागून जोरात जयकार करायचा आहे जय Oh, yeah. ते जलप्रता कार्यक्रम नंतर स्थगित होऊन आज नेमका समाप्तीकडे आपण जात असताना हा कार्यक्रम या ठिकाणी झाला आणि एका निरोपावर एवढ्या मोठ्या संख्येने सर्व भक्तगण या ठिकाणी जवळपास चार तास या ठिकाणी उपस्थित राहिलेत माता भगिनी या ठिकाणी उपस्थित राहिलेत या सगळ्यांचंच या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आणि मालेगाव मंगल भक्त मंडळाच्या वतीने या ठिकाणी जे पुण्य आमच्या पदात पाडलं त्याबद्दल मी भक्त मंडळाचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो त्यांना धन्यवाद देतो मला या ठिकाणी बोलण्याची संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल मी सर्व या ठिकाणी आभार व्यक्त करतो जय श्रीराम जय जय श्रीराम होणारे जे कार्यक्रम आहेत त्यांचं सर्व लाईव्ह मंगल भक्त सेवा मंडल अनंत अपने ब्रह्मांड नारायण राजबा महारिंग सर्वे महारिं श्री स्वामी समर्थ महारंकर महारिंग ग